शिरूरमध्ये बेपत्ता तरुणीची हत्या, हत्येनंतर तरुणाला भीमा नदी पात्रात फेकल्याचं निष्पन्न. आमंत्रण असून सुद्धा स्नेहभोजनाला जाऊ शकलो नाही, तटकरेंकडे भोजनाला अनुपस्थित राहिल्यावरून गोगावलेंनी दिलं स्पष्टीकरण. बीडचे आमदार संदीप क्षीरसागरांकडून शिवीगाळ, नगरपालिकेच्या लेखापालाला शिवीगाळ केल्याची तक्रार. आशीर्वाद मिळाल्यानंतर शिवरायांना विसरू नका, शहांचा दौरा विरोधकांची चिडचिड. तटकरेंच्या गीताबागमध्ये शहांनी मारला आमरसपुरीवर ताव, अमित शहांसाठी खास मराठमोळ्या आणि कोकणी पदार्थांची मेजवानी. शिवराय संपूर्ण जगासाठी आदर्शच, शिवरायांच्या आदर्शावरच मोदी सरकारचं काम, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंना सुद्धा लुटलं, विजय वडेट्टीवार यांची टीका. पक्षाचे लोक फोडतो तसे विद्यार्थी फोडा, गुलाबराव पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य. सावकाराच्या जाचाला कंटाळत रिक्षाचालकाची आत्महत्या, कल्याणजवळील मोहने इथली घटना. आणि राज्यात हनुमान जयंतीचा उत्साह, ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन.